सुंदरकांडमध्ये हे वाल्मिकी ऋषींनी लिहिलेलं आहे. रामायण सगळ्यांना माहिती आहे आपल्या इथे. रामायण मधला पाचवा अध्याय, रामायण मधला जो पाचवा अध्याय आहे ना, ज्याच्यामध्ये राम जेव्हा सीतेला घेऊन गेले होते आणि हनुमान त्यांच्या शोधामध्ये निघाला होता, त्यावेळेला हनुमानाने त्यांचा जिथे शोध घेतला, कशा प्रकारे शोध घेतला, त्यांची यशोगाथा पूर्ण त्याच्यामध्ये आहे. आणि आपल्या जेव्हा ज्या ज्या त्यांना ज्या सुंदर अशोक वाटिकामध्ये त्यांना सीता भेटली, हो की नाही, आणि ह्या सुंदर वाटिकेमध्ये जेव्हा त्यांना सीता दिसली तेव्हा त्यांनी त्यांना कशा प्रकारे बोलणं किंवा चर्चा केली आहे, हे सगळं हनुमानाने आपलं त्याच्यामध्ये त्यांनी व्यक्त केलेलं आहे, कोणी वाल्मिकी ऋषींनी. आणि हे त्यांनी संस्कृत भाषेमध्ये लिहिलं होतं. आणि संस्कृत भाषेत लिहिताना तुलसीदास यांनी आपल्या बोलीभाषेमध्ये हे रूपांतर केलेलं आहे. आणि हे बोलीभाषेत रूपांतर केल्यामुळे आपल्या सर्वसामान्य सर्वांना हे समजेल अशा भाषेमध्ये आहे. आता वाल्मिकी ऋषींनी जेव्हा रामायण लिहिलं तेव्हा त्याच्यामध्ये 7 कांड आहेत. हे 7 कांड कोणाला माहिती आहे का? त्याच्याबद्दल माहिती कोणाला आहे का? कारण हे मला सांगायचं उद्दिष्ट फक्त एवढाच आहे की आपली भारतीय संस्कृती आहे, हो की नाही. आपल्या अवतीभोवती खूप छान मंदिरं आहेत, भरपूर मंदिरं आहेत. अगदी रामाचं आहे, हनुमानाचं आहे, स्वामी समर्थांचं मंदिर आहे, शिवशंभो आहे, आणि सगळ्यांचं देव शनी मंदिर आहे, हो की नाही. प्रत्येक देवी देवता आपल्या जवळ आहे, पण प्रत्येकाचं एक वेगळं रूप आहे, प्रत्येकाचं एक महत्व आहे की आपण ते करतो. आता मी बऱ्याच वर्षांपासून वारकरी संप्रदायाचं भजन चालवते. 2 भजनी मंडळ आहेत, भरपूर योगाचे क्लासेस वगैरे आहेत, बालसंस्कार वर्ग सुद्धा माझे आहे, ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे. पण माझा उद्दिष्ट फक्त एकच हे सगळं सांगण्याचा की आपली भारतीय संस्कृतीमध्ये ज्या पारंपरिक गोष्टी आहेत, ज्या इतरांपर्यंत माहिती नाहीये, त्या सर्वसामान्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल, त्यांच्यामध्ये आपल्या अध्यात्माविषयी गोडी कशी निर्माण करता येईल, हे मला पाहिजे आहे फक्त. आणि हे सगळं माझं निःशुल्क आहे, मी कधी कोणाकडून 1 रुपया पण घेत नाही. 32 वर्ष झाले मला मी योगा शिकवते. आता फेब्रुवारी महिन्यात मला 32 पूर्ण होऊन 33 चालू होते, पण मी योगा पण शिकवते तर कधी कोणाकडनं 1 रुपया घेत नाही. हा माझी वार्षिक, माझं स्त्री शक्ती फाउंडेशन आहे, त्याच्यामध्ये मी त्याच्या 700 रुपये वार्षिक सभासद फी घेतो. कारण का तर आमची समाजसेवा करायची फार ओढ आहे आम्हाला. आम्ही बऱ्याच वेळेला आश्रमात वगैरे जातो, त्यांना काही काही दानधर्म करत असतो, काही कार्यक्रम करत असतो, त्यात आपल्याला देण्याची पण गरज पडते, है की नाही, त्यासाठी म्हणून घेतो. सुंदरकांड चालू करण्याचं उद्दिष्ट पण तेच आहे की आपली भारतीय संस्कृती इतरांपर्यंत ज्या धार्मिक गोष्टी माहिती नाही आहेत त्या इतरांपर्यंत पोहोचवाव्या. आपण टीव्हीमध्ये सिरियल पाहतो, रामायण पाहतो, महाभारत पाहतो, सगळ्यांनी बघितलेलं आहे, पण ज्या काही गोष्टी आपल्यापर्यंत माहिती नाही आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक सामाजिक छोटासा प्रयत्न आहे माझा. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला जॉईन होऊ शकता. आणि इथं हे घेण्याचं पण आपण ह्याही मंदिरात घेणार आहोत, जेवढे मंदिर आहेत त्या प्रत्येक मंदिरात आपण एक एक क्लास घेणार आहोत आपला, तर का तर तिथल्या मैत्रिणी पण आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत त्या कारणाने. आता सुंदरकांडमध्ये सांगायचं म्हणजे पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगितले की वाल्मिकी ऋषींनी लिहिलेलं आहे.
दुसरं म्हणजे तुलसीदास जे आहे त्यांनी आपल्या बोलीभाषेमध्ये याचं रूपांतर केलेलं आहे. आणि याच्यामध्ये रामचरित मानस याच्यावरती आपल्याला पूर्ण की रामाने रामासाठी कशा प्रकारे हनुमानजी म्हणतात ना की हनुमानाच्या छातीमध्ये राम आणि सीता दिसतो, आपण बऱ्याच वेळेला पोस्टर पाहतो, है की नाही. आणि जर तुमच्यावरती प्रसन्न असेल, बघा शनी महाराज आहेत ना, सगळ्या देवांचे देव आहेत. आपल्या मागे जर साडेसाती लागली ना तर बघा आपलं एकही काम शक्य होत नाही. आपल्या मागे ती पीडा लागल्यानंतर एखादं काम जे होणारं काम नाहीये, जे काम जर आपल्याला करून घ्यायचं असेल तर सुंदरकांड सारखं सोपं आणि चांगला पर्याय नाहीये, हे लक्षात ठेवा. कारण याच्यामध्ये जर तुम्हाला एखादी नकार असते की नेगेटिव्हिटी आपण म्हणतो त्याला, जर आपल्यामध्ये खूप जर घडीघडी होत असेल, एखादं काम आपलं होता होता राहत असेल, जर ते सकारात्मक मध्ये बदलायचं असेल आपल्याला, तर आपल्याला त्याच्यासाठी सुंदरकांड उपयोगाचं आहे. सुंदरकांड ही एक कथा आहे, रामाने सीते हनुमानाने सांगितलेली आणि वाल्मिकी ऋषींनी त्याच्यामध्ये एकूण 7 कांड सांगितलेले आहेत. रामायण मधला 5वा अध्याय म्हणजे सुंदरकांड याचं वर्णन आहे पूर्ण. याच्यामध्ये म्हणजे किष्किंधा कांड, बालकांड, आपलं अयोध्याकांड, सुंदरकांड, हे असे बरेचसे कांड आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये सुंदरकांड हा 5वा कांड आहे. आणि हा अध्याय जो आहे ना, ह्याचं नाव पण कसं पडलं की हनुमानाला त्याची आई सुंदर म्हणून बोलवत होते, म्हणून त्याचं नाव सुंदरकांड पडलेलं आहे. आणि ज्या सुंदर वाटिकेमध्ये त्याला सीता भेटली, ज्याचं वर्णन त्याच्यामध्ये केलेलं आहे, हे सगळं लागून त्याच्यामध्ये त्याला सुंदरकांड हे नाव पडलेलं आहे. आणि सुंदरकांडमध्ये जी कथा आपण बोलेल किंवा रामाबद्दल आपण जे बोलू, रामाचं नाव घेणं, रामाचं भजन म्हणणं, रामाची कथा, आपण रामायणामध्ये पूर्ण रामकथा ऐकतो, पण याच्यामध्ये फक्त ती कथा आहे की कशा प्रकारे सोडवली, म्हणजे ते आणि ते ऐकताना किंवा ते गाताना आपण खूप प्रभावित होऊन जातो ते ऐकण्यासाठी किंवा ते बोलण्यासाठी, आणि खूप पॉवर त्याच्यामध्ये आहे. आणि जेव्हा तुमच्यावरती हनुमान जर प्रसन्न असेल ना, तर शनी पीडा पण तुम्हाला लागत नाही, हे लक्षात घ्या. आणि याची सुरुवात मंगळवारी किंवा शनिवारी करायची असते सुंदरकांडची. सुंदरकांडचे जर 40 पाठ तुम्ही जर एकत्र केले तर जी तुमची गोष्ट तुमच्याकडनं अशक्य असं वाटत असेल ती तुमची इच्छा पूर्ण होते म्हणजे होतेच. हे असं शास्त्रात सांगितलेलं आहे, मी सांगत नाही. जे मी सांगतेय ना तुम्हाला ते फक्त माध्यम आहे, पण हे आम्ही शास्त्राचा अभ्यास करून ते तुम्हाला फक्त मी सांगण्याचं माध्यम आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माझं माध्यम आहे, एवढंच आहे. तुम्ही जर आता तुम्ही सरांनी तुम्हाला आता डिजिटल खूप गोष्टी शिकवल्या, तुम्ही जर त्याच्यामध्ये बघितलं सुंदरकांड म्हणजे काय, सुंदरकांडमध्ये काय केलं जातं, तुम्हाला ऑटोमॅटिक सगळी माहिती मिळेल. माझ्यापेक्षा पण आता मी सांगितलं त्याच्यापेक्षा पण जास्त. पण तुम्हाला हे शिकवण्याचं काम आम्ही करणार आहोत. 100 रुपये घेण्याचं कारण एकच आहे की त्याच्यात तुम्हाला एकसारखे सुंदरकांडचे पुस्तक आम्ही देणार.
कारण मी काही मोठी एवढी हे नाही आहे की प्रत्येकाला वाटतंय ना, म्हणून मी आपल्या साधारण एक समाजसेवा आहे माझी म्हणून मी घेते. आणि प्रत्येक व्यक्ती माझ्याकडे कोण आला हे माहिती होण्यासाठी मी आधार कार्ड झेरॉक्स घेते. म्हणजे मी आता पहिल्या माझ्या प्रत्येक कार्यामध्ये मी घेतेच. आता माझं जे कार्य चालू आहे त्याच्यामध्ये फक्त मात्र निशुल्क असतं सगळं, हे पण निशुल्कच तुम्हाला शिकवणार आहे. आणि एकदा एका महिन्यातला कमीत कमी 5 क्लास आपले होतील, त्यातलं तुम्हाला पूर्ण शिकवलं जाईल सुंदरकांड म्हणजे काय आहे. त्याच्यानंतर आपण ते 40 पाठ करणार आहोत जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याची लय ताल कशा पद्धतीने बोलायचं, मध्ये जप कसा करायचा, हे सगळं मी तुम्हाला शिकवणार. जसे आता आपण समजा रामाची माळ जपतोय तर आपल्याला माळ लागते, पण आपण जर म्हटलं तुम्ही माझ्यासोबत बोलायचंय, एक मिनिट बोलाल तुम्ही माझ्यासोबत सर्वजण? आपण 54 वेळा घेणार आहोत. 54 वेळा म्हटलं म्हणजे कसं तुमची एक माळ पूर्ण होणार आहे. सोबत बोलणार माझ्यासोबत? राम राम 1, राम राम 2, राम राम 3, राम राम 4, राम राम 5, राम राम 6, राम राम 7, राम राम 8, राम राम 9, राम राम 10, राम राम 11, राम राम 12, राम राम 13, राम राम 14, राम राम 15, राम राम 16, राम राम 17, राम राम 18, राम राम 19, राम राम 20, राम राम 21, राम राम 22, राम राम 23, राम राम 24, राम राम 25, राम राम 26, राम राम 26, राम राम 27, राम राम 28, राम राम 29, राम राम 30, राम राम 31, राम राम 32, राम राम 33, राम राम 34, राम राम 35, राम राम 36, राम राम 37, राम राम 38, राम राम 39, राम राम 40, राम राम 41, राम राम 42, राम राम 43, राम राम 44, राम राम 45, राम राम 46, राम राम 47, राम राम 48, राम राम 49, राम राम 50, राम राम 51, राम राम 52, राम राम 53, राम राम 54. किती एक माळ झाली की नाही पूर्ण? आणि जेव्हा हे सुंदरकांड भजन आपण म्हणू तेव्हा रामाचा असा जप करू. मग त्याच्यामध्ये चौपाई असते. आपल्याला बोलता बोलता आपण खूप जसं वाचन जर करत असलो आणि वाचन करता करता आपल्याला कधी कधी डुलकी लागते, ते लागू नये म्हणून राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम असं म्हटलं की आपण लगेच पुढचं चालू करतो आपला अध्याय. ओके. आणि वाचताना तुम्हाला त्याची जी शक्ती असते की नाही, आपण जेव्हा एक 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 पाऊल पुढे जातो, एक एक पान उलटतो, तेव्हा आपल्याला आतमध्ये आपल्या अंगावरती शहारे जाणवतात की हा आपल्याला आपण कसं वाचतोय, आपण किती वाचतोय, किती छान वाचतोय. वाचता वाचता आपल्याला कळतो त्याचे भाव, त्याचे अर्थ मी तुम्हाला सांगणारच. जे तुम्हाला अडवणूक आली ते मी तुम्हाला सांगणारच. काय आता माझं भजनी मंडळ पण चालू आहे, वारकरी संप्रदायाचं निशुल्क आहे. मी बायकांना अगदी पंढरपूरला सुद्धा घेऊन गेलोय, शेगावला घेऊन गेलोय, आळंदी, शिर्डी, प्रत्येक देवस्थानामध्ये आमचं भजन झालेलं आहे. ती एक पॉवर जी असते की नाही बाहेर जाऊन म्हणण्याची किंवा घेण्याची, ती आत्मसात आपल्याला ऑटोमॅटिकली येते. आणि जेव्हा तुम्ही कराल ना तेव्हा तुम्हाला जाणवेल की हे किती चांगलं आहे, आपण जे करतोय ते किती प्रभावी आहे, हे तुम्हाला तेव्हा जाणवेल. तुमच्या घरामध्ये त्याची पॉझिटिव्हिटी जेव्हा चांगली एनर्जी येते तेव्हा त्याचं महत्व आपल्याला जास्त कळतं. एखादा आपल्याला बघ बऱ्याच वेळा म्हणतो की मी खूप देवाचं धर्माचं करते पण होतच नाही माझ्याकडनं. आपण होते की नाही, आपण खूप चांगलं काम करायला जातो पण तरी ते सक्सेस होत नाही आपल्याकडनं, किंवा खूप बाधा येते आपल्याला काम करता करता. ती बाधा येऊ नये. हनुमानजी कशासाठी माहिती आहे ना सगळ्यांना?
आणि संकटमोचन, सगळ्या संकटावर मात करणारे हनुमान आहेत, वीर हनुमान, है की नाही? आणि म्हणून ते जर प्रसन्न झाले तर तुमच्यापर्यंत कुठलीच अडचण होत नाही. अगदी शनी महाराजांची सुद्धा नाही येत अडचण. आणि मात्र त्याच्यासाठी आपण नेहमी सगळ्यांशी खरं बोलावं, चांगलं बोलावं. हे सगळं जर आपण आत्मसात केलं तर आपल्याला ऑटोमॅटिक त्याचे प्रभावीपणा जाणवतो. तुम्हाला काही प्रश्न आहेत का काही विचारायचे मला अजून? तुम्हाला समजलंय का मला काय सांगायचंय तुम्हाला? तुमच्यापर्यंत तुम्हाला एक पुस्तक आहे, ते पोथी आहे, हनुमानाची कथा आहे, ते आपण वाचल्यानंतर आपण तुम्हाला वेगळे वेगळे भजन पण आम्ही तुम्हाला शिकवणार की जे त्या तालावरती बोलले जातात, ते त्याच्यामध्ये बोलले जातात. कारण हे हरियाणा म्हणा, पंजाबी ज्या साईडला खूप जास्त आहे सुंदरकांड भजन, आपल्याकडे हे प्रमाण कमी आहे. पण आपण पण चांगली संस्कृती आत्मसात करायला काय हरकत आहे? आपली भारतीय संस्कृती आहे ना, आपल्याला माहिती पाहिजे की नाही? माहिती पाहिजे ना. मग आपल्याला आत्मसात करायला काय प्रॉब्लेम आहे, है की नाही? तर हे झाला एक विषय. आता दुसरा विषय सांगते.